हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळीजण ज्या क्षणाची वाट पाहत होती ना, तो क्षण आता आलेला आहे. आणि मस्तपैकी इथे मी केक बनवलेला आहे, तर तो मी घेऊन आले बाहेर. आणि जे तर मला ऑफिसमधून फोन आला की तुमचं पार्सल आलेलं आहे आणि यूट्यूब सिल्वर प्ले बटन तुमचं आलेलं आहे, तर घेऊन जा. तर मी अजिबात एका क्षणाचा पण वेळ नाही केला, इतकं फास्टमध्ये जाऊन ते बटन घेऊन आले. तर बटन बुधवारी आलं होतं आणि सगळी घरातली म्हणत होती कधी ओपन करणार, कधी ओपन करणार. तर माझ्याकडून काही झालं नाही, कारण मला ते कारण सिल्वर प्ले बटन आहे ना, तर ते मला माझ्या फॅमिलीसोबत, म्हणजे तुम्ही यूट्यूबचे जे काही सबस्क्रायबर आहात ना सर्वजण, तर ती माझी फॅमिली बनली आहे आता. आणि एवढी मोठी आपली फॅमिली आहे आणि त्यांच्यासमोर ओपनिंग करायचा आनंद काही हा वेगळाच असतो. तर माझे सगळे रिलेटिव्स, फॅमिली, नंतर आपली ही यूट्यूबची फॅमिली, ही सगळी आता माझीच फॅमिली आहे. तर त्यांच्यासोबतच हा आनंदाचा क्षण मला असा घालवायचा होता. तर छानपैकी आज आम्ही आता ते अनबॉक्सिंग वगैरे करत आहे. तर कोणत्याही क्षेत्रामध्ये जावा तुम्ही, तर सगळ्यांचा आपल्याला सपोर्ट असेल तरच ह्या गोष्टी शक्य होतात. तर मला घरच्यांचा सगळा सपोर्ट आहे, तुमचा सपोर्ट आहे, मैत्रिणींचा सपोर्ट आहे, लहान मोठ्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे, आईवडिलांचा आशीर्वाद आहे, सासू सासऱ्यांचा आशीर्वाद आहे. त्यामुळेच मी आज इथंपर्यंत जाऊ शकले. आम्ही हे सिल्वर बटन आहे ना, तर ते आम्हाला भेटलेलं आहे. खूप कष्ट लागतं, खूप मेहनत लागते आणि त्याचबरोबर सपोर्टसुद्धा लागतो. तर छानपैकी असं सगळ्यांनी व्हिडिओ कॉल वगैरे करून बघितलं आहे जे काही सिल्वर बटन मिळालं आहे. तर सगळ्यांचा फोन आला होता की आम्हाला दाखवा, आमच्यासोबत वगैरे शेअर करा. तर फॅमिली मेंबर्ससोबत आणि तुमच्यासोबत हे आनंदाचे क्षण मी घालवले आहेत. तर ह्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ आहे ना, तर तो आपल्या चॅनलवरती आज मी 1 वाजता अपलोड केलेला आहे. तर तो नक्की जाऊन पहा. आणि पूर्ण दिवसभरामध्ये काय काय आम्ही केलेलं आहे, तर 2 दिवसाचं रुटीन आहे. केक कसा बनवला, काय जेवण काय केलं, काय केलं, सेलिब्रेशन वगैरे कसं केलं, तर याचा व्हिडिओ पूर्ण डिटेल आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा, म्हणजे तुम्ही लॉंग व्हिडिओमध्ये जाऊ शकता. तर छानपैकी आम्ही इथं केक वगैरे कटिंग करून सेलिब्रेशन केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे काही क्वेश्चन वगैरे असतील तर ते सुद्धा सांगा. तुम्हाला आमची यूट्यूब जर्नी ऐकायची असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. नक्कीच आम्ही प्रयत्न करू आमची यूट्यूब जर्नी कशी आहे, कशी होती वगैरे. खूप स्ट्रगल करावं लागलेलं आहे, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करत जावा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जाईल. तर सगळ्यांना मस्तपैकी आम्ही हे केलेलं आहे, सगळ्यांनी आमचे कौतुक केलेलं आहे, सगळ्यांचे आम्ही आभार वगैरे मानलेले आहेत. आणि हे सगळं सिल्वर प्ले बटन आहे ना, तर देवाच्या आशीर्वादाने आम्हाला सगळं मिळालेलं आहे आणि आपले कष्ट, मेहनत, तुमचा सपोर्ट, तर सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, म्हणूनच आम्ही इथंपर्यंत जाऊ शकलो आहे. तर बेस्ट ऑफ लक तुम्हाला सुद्धा. Thank you for watching.